आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय? श्रावणी दिदीच्या
जेवण झालं का? हं? काय आवडलं जेवणामध्ये?
पनीरची भाजी आहे ना. हे बघ, करवली काय
रडू शकते.
रडत नाही, याच्यातून रडताच येत नाही, पाणीच येत नाही.
मेकअपमुळे रडणार नाही ती.
कारण की माहिती आहे आमचं मेकअप नाही.
मेकअपमुळे रडणार नाही.
काका, कार्यक्रम एकच नंबर झाला बघा. खूप छान, खरंच लग्नापेक्षा मस्त झाला आणि खूप म्हणजे जेवणाला पण चांगलं होतं आणि
असंच औरंगाबादला ठेवा व्यवस्थित आमची.
नाही, नाही.
तिकडे आमचे लोक जास्त आहे.
नाही, आम्ही
आमचेच खूप वेळ.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता.
मी आहे शौर्या.
आणि आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय? श्रावणी दिदीच्या
दही
कशाला?
मला काय माहिती नाव काय?
साखरपुड्याला.
साखरपुड्याला.
दही भातीला. ही आमची आर्या आहे, कधी पण लेटच करते आवरायला.
तुमची शौर्या काय लेट करत नाही का?
नाही, ही आमची शौर्या तयार झाली. मम्मी पण तयार झाली, शौर्या पण तयार झाली, फक्त आर्या तिथे राहिली आहे तयार व्हायची. आर्याला आणि ही पहा आमची क्युटी, माझ्या फ्रेंडची मुलगी आहे. यांना साहेबांनी आणून सोडलं आणि त्याच्यानंतर माझी मैत्रीण आणि मी दोघीजणी आम्ही स्कूटीवर आलो. हे पहा, समोरून दिसत आहात. आणि बच्चे कंपनी ऑलरेडी अगोदरच आलेले होते, त्याच्यामुळे त्यांनी व्हिडिओ शूट केलेला.
फर्स्ट टाईम साडी घालून, तसं साडी घातल्याच्यानंतर स्कूटी सहसा चालवत नाही, कारण की एक ते एक साडी घालून चालता येत नाही <laughs> आणि परत त्यातले त्यात स्कूटी. आपला ड्रेस घातला की पटकन जायचं यायचं मस्त वाटतं, पण कार्यक्रमामध्ये जायचं म्हणल्याच्यानंतर साडी चांगली वाटते घालायला. आणि आज एवढा छान कार्यक्रम एंगेजमेंटचा, साखरपुडा आणि साखरपुडा श्रावणीचा. आणि श्रावणीचं कसं, श्रावणी दिदी आमची सकाळपासनं संध्याकाळपर्यंत आमच्यासोबत असायची, कारण की ही श्रावणी आमच्या घरमालकाची मुलगी, माझी मैत्रीण, बहीण. भरपूर कमेंट आल्या तुमच्या बहिणीसारखी सेम दिसते. खरंच खूप गोड आहे श्रावणी आणि एकच नंबर दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढाच तिचा स्वभाव पण छान आहे आणि खूप जीव लावते. आर्या शौर्याला पण लावते आणि त्याच्यामुळं मी पण जीव तिला लावते. आणि तिच्या कार्यक्रम असल्यामुळे सुट्टी घेऊन तिच्या कार्यक्रमाला गेलो आणि किती सुंदर छान डेकोरेशन पण केलेलं. आणि आमच्या काका काकूला एकुलती एकच मुलगी आहे, तर त्यांनी पण खूप थाटामाटात तिचा साखरपुडा म्हणजे अरेंजमेंट केली आणि खूप कमी वेळामध्ये केली. आणि श्रावणीचं मेकअप पण खूप छान मस्त सिम्पल सोबर झाले. आणि आता ते ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर लगेचच त्यांचं एंगेजमेंटचं रिंग सेरेमनी होणार, तर त्यासाठी तिचं थोडंसं टचअप करत आहे, कारण की कुंकू वगैरे इकडं तिकडं मेकअपवर जाते. आणि ही पहा छोटी करवली शौर्या कशी पाहिली मम्मी आणि श्रावणीची म्हणे अगोदर म्हणे दाल बाटी आहे, आता म्हणती साखर पार्टी काय आहे. म्हणजे लेकरांचे कसे एक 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 चालत राहते. आणि ही श्रावणीच्या मामाची मुलगी साईडची आणि श्रावणीच्या मैत्रिणी पण आहेत. आणि त्यातले त्यात आपल्या शोरूला जे प्रश्न पडले ते श्रावणी दिदी बोलायली आणि श्रावणी दिदीला पण ती म्हणजे शौर्या खूप आवडते आणि त्या दोघींचं त्याच्यामुळं शौर्या पण आवर्जून आली तिच्या, नाही तर उन्हामुळे बच्चे कंपनी सहसा बाहेर निघत नाही, पण श्रावणी दिदीचा साखरपुडा म्हटल्याच्या नंतर ते पण आले आणि किती गोड दिसते. आणि ह्या पहा आमच्या रासकटला वहिनी इकून आणि लगेचच तिकून श्रावणीच्या काकाचा आवाज आला, चला म्हणे एंगेजमेंटचा याच्यासाठी उशीर व्हायला आहे. आणि किती म्हणजे किती प्रत्येक आईवडील मुलीचं लहानाचं मोठं करतात आणि अचानक म्हणजे आपलं एवढं छान गोड मुलगी दुसऱ्याकडे द्यायची म्हटल्याच्यानंतर खरंच असा विचार करूनही डोळ्यात पाणी येते. पण प्रथा परंपरा आणि मुलीचं दान, कन्यादान सर्वात श्रेष्ठ दान आहे म्हणतात. आणि मुलगा पण खूप चांगला आहे, नगरपालिकेमध्ये आहेत ते आणि संभाजीनगर येथे राहतात. आणि खरंच जोडा खूप एकच नंबर, दोघांची हाईट सेम, सर्व म्हणजे कलर पण छान, म्हणजे मुलगा पण चांगला आहे आणि श्रावणी पण एकच नंबर आहे. त्यात म्हणतात ना, वरूनच देव जोड्या करून पाठवतं, तर त्याचप्रमाणे या जोडप्याची पण जोडी करून पाठवले. आणि कॉंग्रॅच्युलेशन स्वीट कपल तुम्हाला, कारण की लवकरच आत्ता आज साखरपुडा होतं आहे तर लवकरच लग्न पण होणार आहे. आणि हे पहा किती धूमधडाक्यात त्यांची एंगेजमेंट झालेली आहे. खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं आणि जसं की एखाद्याचं लग्न आहे याप्रमाणे काकानी काकूनी खर्च केला. आणि जेवणात पण खूप सारे आयटम बघा, गुलाबजामून, वरण, पनीरची भाजी, त्याच्यानंतर जिरा राईस, मठ्ठा, पोळी आणि त्यातले त्यात इकडं आर्या, इकडनं शौर्या. आणि शोरू तेवढ्याच गुलाबजामुनसाठी ते भैया ओळखीचे होते, ते हसायले, शौर्या किती खाती म्हणे, तर नाही म्हणे मी चारच खाते, जास्त खात नाही. आणि ह्या आमच्या कवाळे वहिनीच्या मुली. सर्वात अगोदर काकूच्या घरी किरायदार ह्या होत्या, त्याच्यानंतर मी आले आणि माझ्यानंतर आता ह्या रासकटला वहिनी. आणि आम्ही तिघी पण म्हणजे काकू एवढे छान माणसं जपतात, पहा विचार करा, त्या म्हणजे तुमच्याकडं किरायदार येणाऱ्याला फॅमिलीसारखं वागत असतील तर त्यांचा स्वभाव किती चांगला असेल. आणि काकूचा जसा स्वभाव आहे तसाच श्रावणीचा पण गोड स्वभाव आहे. आणि सेम आम्ही तीन किरायदार काकूचे लाईननी बसलो आहेत आणि आनंद <laughs> घेतला जेवणाचा. रासकटला वहिनीने गुलाबजामुन मला खाऊ घातला, मी त्यांना, आणि इकडं कवाळे वहिनीला पण. <laughs> खरंच खूप म्हणजे एंगेजमेंट एक असणं आणि त्यातले त्यात वेळात वेळ काढून मैत्रिणीसोबत थोड्याशा गप्पा गोष्टी करणं हा वेळ वेगळाच. पहा परत आता म्हटले आज नाही नाही माझ्या हाताने एक खायचाच. <laughs> आणि असं म्हणत म्हणत आमचे छान जेवणं झाले आणि स्वयंपाक पण एकच नंबर झालता. प्रत्येक म्हणजे आईवडिलाला असं वाटतंय की आमच्या लेकराचा कार्यक्रम चांगला व्हावा, कुठं काही कमी वगैरे पडू नये. पहा साहेब आणि रासकटला भैया यांचे जेवणं चालू होते, तर शोरू पण तिकडं गेलती, तर त्यांचं पण शूट केलं, कारण की उद्या कोणी म्हणायला नको साहेब आले नव्हते का साखरपुड्याला, साहेब आलते, पण लेडीजमध्ये लेडीज वेगळीकडं, जेंट्स साईडला, त्याच्यामुळं जवळजवळ आले नाहीत. आणि पहा या हम तीन फ्रेंड आणि हे आम्ही तिघी पण काकूमुळंच एकत्र आलोत असं म्हणावं लागेल.
आणि खरंच ही पहा आमची गोड श्रावणी. आता हे लुक बघा श्रावणीचं कसं वाटतंय, किती सुंदर, एखादी म्हणजे परी कशी सोनपरी दिसती तशीच खूप प्रिन्सेससारखी गोड वाटते. आणि खरंच तिची नजर, तिला नजरच लागली दुसऱ्या दिवशी, नजर काढली काकूनी तिची, एवढी छान दिसायली. आणि या तिच्या मैत्रिणी, ही मामाची मुलगी रासकटला वहिनी, आमची क्युटी पण पहा किती सुंदर दिसते. आणि सर्वजण ती कशी मस्त जपते आणि तिचा खरंच स्वभाव छान आहे, त्याच्यामुळंच मी पहा मी ड्युटी सोडून वगैरे तिच्याकडं जाणं आणि खरंच मला जे आवडतात त्यांच्यासाठी मी वेळात वेळ काढते म्हणजे काढते, कारण की मैत्रीचं नातं हे आपल्या रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ. आणि हे पहा श्रावणीच्या सासूबाई आणि श्रावणीच्या आई, आणि हे पहा श्रावणीचं स्वीट कपल असं. आणि खरंच मुलगा पण चांगला आहे, जॉब आहे, निर्व्यसनी आहे आणि एका आईवडिलासाठी काय पाहिजे म्हणजे मुलीसाठी. आणि विशेष श्रावणी पण काही कमी नाही कोणत्या ह्याच्यामध्ये. श्रावणी एवढे तर सुंदर सुंदर केक बनवती, बापरे. तिचे आत्तापर्यंत माझ्या चॅनलवर जे यूट्यूबचे व्हिडिओमध्ये वगैरे केक आहेत ते सर्व श्रावणीनेच बनवलेले आहेत. आणि हे पहा आज एंगेजमेंटचा केकसुद्धा तिने तिचा स्वतः रात्री जागून हा केक एवढा छान स्वतः बनवला आहे. म्हणजे मुलगी पण कोणत्याच म्हणजे स्वयंपाकात झालं आणि दुसरे कलाकुसर, ब्लाऊजची डिझाईन पण डिझायनर पण आहे, मस्त डिझाईन काढते आणि खरंच खूप छान केक केला आणि एंगेजमेंट पण छान झाली. विशेष श्रावणीच्या सासूबाई पण जॉबला होत्या, आता रिटायर झाल्या, टीचर प्राध्यापक होत्या. आणि त्यांचा पण म्हणजे अशी म्हणजे खूप चांगले विचार येतं आणि म्हणजे म्हणतात ना, सून नाही तर त्यांना मुलगी न्यायची घरी. त्यांना दोन मुलंच येतं. मोठ्या मुलाचं पण लग्न झालेलं आहे, त्यांनी पण इंजिनियर येतं, दोघं पण पुण्याला असतात आणि हे संभाजीनगरला. आता एकच लग्न राहिलं आहे त्यांच्या घरातलं, म्हणजे मुलाकडच्यांचं सांगते. आणि श्रावणी ही पण एकुलती एक. आणि आता परंपरेनुसार मुलगा हा मुलीला साखरपुडा झाला की काय देतो? अर्थातच मोबाईल. आणि मोबाईल दिला तरच साखरपुडा पूर्ण झाला असं वाटतंय, कारण की आता ही परंपरा कन्फर्म झाली की काही द्या का ना द्या पण अगोदर मोबाईल द्या. तर श्रावणीला मस्तपैकी छान असा मोबाईल आला, त्यासोबत मस्त सजावट पण छान केलेली आणि चॉकलेट्स, त्याच्यानंतर भरपूर प्रकारचे चॉकलेट होते. आम्ही तिला हसत होतो, सुटते का नाही श्रावणी, दोघं मिळून सोडा. आणि किती म्हणजे पहिल्यांदाच श्रावणीला कोणीतरी पाहायला आले आणि पहिल्यांदाच पाहायला आल्याच्यानंतर पहिल्याच वेळेस पसंती देणं आणि म्हणजे एवढ्या रेशमगाठी जुळून येणं काही योगायोग नाही. आणि खूप छान स्वभाव आहे मुलाचा पण आणि श्रावणीचा तर आहेच, पण मुलाचा पण आम्ही एंगेजमेंटमध्ये फर्स्ट टाईम भेटलो. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, पोलिसांच्या नजरेतून कोणीच वाचू शकत नाही असं म्हटल्यावानी, तसं पोलीस एकदा जरी पाहिलं तरी आमची नजर आम्ही ओळखू शकतो कोण कसं आहे कोण कसं नाही, आणि त्यानुसार आम्ही ओळखतो. आणि हे पहा, केक उठून उचलून घेऊन गेले. आता आपल्याला पाहायचं आहे तिला मोबाईल कोणत्या कंपनीचा आला आहे आणि त्या मोबाईलमध्ये चांगले मुलींचं काम काय असते, सेल्फी, बस चांगले फोटोज यायला पाहिजेत, झालं. आणि केक कटिंग झाली आणि आता हे चॉकलेट <laughs> चॉकलेट खाऊन दोघांचं पण तोंड गोड करतील. आणि एंगेजमेंटचा कार्यक्रम तर छान झालताच, केक कटिंग पण मस्त झाली या दोघांची जोडीची. आणि यांच्या नवीन आयुष्यासाठी खरंच खूप खूप शुभेच्छा. असेच त्यांचे प्रोग्राम सर्व छान. हे त्यांचे भाऊ, मोठे भाऊ सेमच दिसतेत बघा दोघं भाऊ पण. आणि आता त्यांच्या बाकीच्या त्यांच्याकडच्यांच्या मला जास्त ओळखी नाहीत, कारण की मी फर्स्ट टाईमच त्यांना भेटले. आणि म्हणजे हे शूट पण जसं थोडं थोडं आम्हाला करता आलं त्यानुसार केलं. आणि पहा दोघांची स्माईल किती गोड आहे आणि खरंच क्यूट क्यूट कपल असं आहे. नजर ना लागो कपलला. आणि या दोघांची नजर काढली होती त्याच्यामुळं लागणार नाही हे पण 100%. आणि मस्तपैकी मोबाईल भेटलेला आहे श्रावणीला. अभिनंदन श्रावणी नवीन मोबाईलबद्दल. <laughs> आणि सर्वात मेन ज्यांनी हिला जन्म दिलाय, काकू तर तुम्हाला दाखवल्या, आता काका पण दाखवते. ज्या आईवडिलामुळे एवढं छान स्थळ भेटलं किंवा जेही एवढं अरेंजमेंट केलं ते आईवडील. आणि किती त्यांची बेजारी, किती धावपळ असते, पण कौतुक असते. आणि आपल्या मुलीचं कोण करणार, तर फक्त ते आईवडीलच असतात की ते मुलींची प्रत्येक हौस पूर्ण करत असतात. आणि आता निघण्याची वेळ, रासकटला वहिनी मी यांनी तर निघून गेलते अगोदरच, आम्ही केक कटिंगसाठी थांबलो होतो. आणि आता सर्वांचा प्रोग्राम होत आलेला आहे. आणि हे पहा आमचे भांडवले काका आणि ह्या श्रावणीच्या सासूबाई आणि खरंच आणि त्या मधल्या श्रावणीच्या आई आणि खरंच हे काका यांचा स्वभाव पण तिघांचा पण छान आहे. आणि साखरपुडा एवढा छान झाला तर लग्न किती मस्त करतील. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि श्रावणीच्या प्रत्येक प्रोग्रामला या, कारण की मी तर जाणारच आहे आणि व्हिडिओ पण येतीलच. आता श्रावणीचं केळवण, श्रावणीची मेहंदी, श्रावणीची हळद सर्व येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.